नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर खरीप पीक विमा 2024चा जो पीक विमा आहे तर तो मंजूर झालेला आहे आणि तो कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे म्हणजे महाराष्ट्र राज्यातील आता 32 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की त्या 32 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना खरीप पीक विमा 2024 जो आहे तर तो मंजूर झालेला आहे. परंतु मग आता तो कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे, कोणत्या जिल्ह्याला किती, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव यासाठी पात्र ठरलेले आहेत हे आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये अकोला असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, जालना असेल, बीड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, अहमदनगर असेल, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, धुळे, परभणी, सातारा, सांगली, यवतमाळ, जालना अशी सर्वच्या सर्व 32 जिल्हे जे आहेत तर ती 32 जिल्हे पात्र ठरलेले आहेत. परंतु या 32 जिल्ह्यातील कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव पात्र आहेत हे आपण सविस्तर व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर.
तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जिल्हानिहाय अपडेट जाणून घेणार आहोत. त्यामध्ये ठाणे जिल्ह्याचा विचार केला तर ठाणे जिल्ह्यामध्ये 726 शेतकरी बांधव पात्र असून 20.52 एवढा निधी त्या ठाणे जिल्ह्याला मंजूर आहे. पालघर जिल्ह्यामध्ये 7397 शेतकरी बांधव पात्र आहेत, तर रायगड जिल्ह्यामध्ये 4560 शेतकरी बांधव हे बाधित आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 365 शेतकरी बांधव, तर सिंधुदुर्गमध्ये 635 शेतकरी बांधवांना 9.83 लाख रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये 65,849 शेतकरी बांधवांना 6,254.55 एवढा निधी हा मंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यापुढचा जिल्हा आहे तो म्हणजे धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यामध्ये 732 शेतकरी बांधव पात्र आहेत, तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये 6581 शेतकरी बांधव हे पात्र आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये 13,471, तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये 21,216.83 शेतकरी बांधव, तर पुणे जिल्ह्यामध्ये 19,727 शेतकरी बांधव पात्र आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये 49,094, तर सातारा जिल्ह्यामध्ये फक्त 182 शेतकरी बांधव, सांगली जिल्ह्यामध्ये 31,536, तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 2,63,964 शेतकरी बांधव हे पात्र आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 2,63,964, जालना जिल्ह्यामध्ये 1,91,219, बीड जिल्ह्यामध्ये एकूण 15 शेतकरी बांधव, लातूर जिल्ह्यामध्ये 655, धाराशिव जिल्ह्यामध्ये 1912, तर नांदेड जिल्ह्यामध्ये 3922, परभणी जिल्ह्यामध्ये 2,31,717, बुलढाणा जिल्ह्यामध्ये 2,76,575, अकोला जिल्ह्यामध्ये 2,44,069 शेतकरी, बीड जिल्ह्यामध्ये 15, लातूरमध्ये 655, नांदेड जिल्ह्यामध्ये 3922 शेतकरी बांधव, हिंगोली जिल्ह्यामध्ये 2,57,487, तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये 2,76,571.
त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यामध्ये 84,451 शेतकरी बांधव, वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण 17 शेतकरी बांधव, तर नागपूर जिल्ह्यामध्ये 18,070, भंडारा जिल्ह्यामध्ये 20,821 शेतकरी बांधव, तर गोंदिया जिल्ह्याचा विचार केला तर गोंदिया जिल्ह्यामध्ये 28,242 शेतकरी बांधव हे पात्र ठरवण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकूण आपण जर विचार केला गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, बीड, वाशिम, हिंगोली, परभणी, जालना हे सर्व जिल्ह्यांमध्ये जेवढे शेतकरी बांधव पात्र आहेत तेवढ्यांची आकडेवारी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. लवकरात लवकर या शेतकरी बांधवांना जो पीक विमा मंजूर झालेला आहे तर तो पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. संपूर्ण मित्रांनो, एकूण राज्यामध्ये जे शेतकरी बांधव पात्र आहेत ते 23,90,571 शेतकरी बांधव हे पात्र आहेत. त्यामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये 1003 शेतकरी बांधव, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 39,688 शेतकरी बांधव, गोंदिया जिल्ह्यामध्ये 28,242, भंडारा जिल्ह्यामध्ये 20,821, तर नागपूरमध्ये 18,070 शेतकरी बांधव, वर्धामध्ये 17 शेतकरी बांधव हे पीक विम्यासाठी पात्र आहेत.